सार्वजनिक जीवनामध्ये सचोटीचं महत्त्व पटवून देण्यासाठी तसंच भ्रष्टाचारमुक्त समाजाच्या निर्मितीसाठी केंद्रीय दक्षता आयोगामार्फत दरवर्षी जागरूकता सप्ताहाचं आयोजन केलं जातं. यावर्षी एकतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या काळात हा सप्ताह साजरा केला जातोय. भ्रष्टाचारमुक्त भारतासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही जनतेला आवाहन केलंय.
भ्रष्टाचार हा आमच्या देशाला लागलेला सगळ्यात मोठा कॅन्सर आहे. आमच्या विकासामध्ये सर्वात मोठा अडथळा जर काही असेल तर तो भ्रष्टाचार आहे. आणि भ्रष्टाचारामध्ये लाच देणारा आणि लाच घेणारा हे दोघेही दोषी आहेत. समाजामध्ये पारदर्शिता आणायची असेल, व्यवहारामध्ये पारदर्शिता आणायची असेल तर आपल्याला भ्रष्टाचार मुक्त अशा प्रकारची व्यवस्था उभी करावी लागेल आणि त्याच्यामध्ये आपलं सहभाग, आपलं सहकार्य याशिवाय ही व्यवस्था आपल्याला उभी करता येणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, समाजाला माझी विनंती आहे, भ्रष्टाचार होऊ देऊ नका. आपल्याला जर कोणी लाच मागितली, तात्काळ अँटी करप्शन ब्युरो, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग या विभागाला तात्काळ संपर्क साधा. अँटी करप्शन ब्युरो सदैव आपल्या पाठीशी उभा राहील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तक्रार करणाऱ्यावर संकट येणार नाही ही दक्षता घेतली जाईल. चला, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध ही लढाई आता सुरू करूया, भ्रष्टाचार संपवूया, विकासाला गती देऊया, एक पारदर्शी व्यवस्था आपण उभी करूया.
या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे प्रभारी महासंचालक विवेक फणसळकर आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. हा जो सप्ताह राष्ट्रीय पातळीवरती साजरा होतो, राज्यातही खूप प्रयत्न करतात, आपल्याही विभागामार्फत काही विशेष प्रयत्न या आठवड्यात केले जातात. मुख्य या सप्ताहामागचा हेतू काय?
सर्वप्रथम डी डी सह्याद्रीच्या सर्व प्रेक्षकांना माझं नम्र अभिवादन. हा जो सप्ताह आहे, दक्षता जागृती सप्ताह, ज्याला आपण व्हिजिलन्स अवेअरनेस वीक म्हणतो, हा संपूर्ण देशामध्ये या आठवड्यामध्ये म्हणजे यावर्षी एकतीस ऑक्टोबरपासून पाच नोव्हेंबरपर्यंत आपण राबवत आहोत. आणि याचा मुख्य उद्देश हा आहे, या दरवर्षी एक थीम आपण राबवतो. यावर्षी जी थीम आहे ती public participation in promoting integrity and eradicating corruption, म्हणजे लोकांचा सहभाग भ्रष्टाचाराच्या निर्मूलनासाठी आणि ज्याला आपण नीतिमूल्य म्हणतो त्याच्या वृद्धीसाठी म्हणून हा सप्ताह यावर्षी आपण राबवत आहोत.
हम्म खरंय. आपण मला असं वाटतं की जेव्हा एन विठ्ठल हे जेव्हा दक्षता आयोगाचे प्रमुख होते तेव्हापासूनच थोडं याबद्दलची एक जागरूकता वाढायला लागली.
अगदी अगदी बरोबर. त्यांनी हा नियमच केला. सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन हे प्रामुख्यानं म्हणजे केंद्रीय आपल्या एजन्सीज आहेत, मग पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्ज असतील किंवा मिनिस्ट्रीज असतील, तर त्यांना त्यांचे सगळे नियम लागू होतात आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती केवळ दक्षता अधिकारी किंवा व्हिजिलन्स ऑफिसर्स पुरता मर्यादित न ठेवता सगळ्या विभागांमध्ये ही योजना राबवायला सुरुवात केली होती आणि हा अवेअरनेस कॅम्पेन खूपच त्यावेळेला पॉप्युलर झाला होता.
हम्म खरं. पण भ्रष्टाचाराला आळा घालणं हे आपण म्हणलं तसं कर्तव्य सगळ्यांचंच आहे, नागरिकांचं सुद्धा आहे. पण सगळ्यात जास्त अपेक्षा ही तुमच्या खात्याकडून, अँटी करप्शन ब्युरोकडून असते. आपण नेमके काय प्रयत्न करताय?
निश्चितच अँटी करप्शन ब्युरो किंवा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग हा जो विभाग आहे हा शासनाच्या वतीनं जे भ्रष्टाचाराची जी प्रकरणं आमच्या समोर येतात, मग ती विभागीय असू देत किंवा लाच घेण्याची असू देत किंवा क्रिमिनल मिसकॉन्डक्ट ज्याला आपण म्हणतो ती असू देत, त्याविषयी कायदेशीर कारवाई प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हा त्याचा कायदा आहे आणि तो राबवण्याचं काम प्रामुख्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभाग शासनाच्या वतीनं करत असतं.
हम्म. हम्म.
परंतु भ्रष्टाचार निर्मूलन मला असं वाटतं की संपूर्ण समाजाचं उत्तरदायित्व आहे आणि प्रत्येक नागरिकांनी याच्यामध्ये सहभाग घेणं हे अत्यंत आवश्यक आहे.
हम्म.
जोपर्यंत प्रत्येकजण ठरवणार नाही की मी भ्रष्टाचाराला थारा देणार नाही, मी भ्रष्टाचार करणार नाही, मी भ्रष्टाचाराची साथ देणार नाही, मग भलेही मला थोडासा त्रास सहन करावा लागेल किंवा मला थोडासा वेळ द्यावा लागेल, परंतु ते जोपर्यंत प्रत्येक नागरिक करत नाही तोपर्यंत संपूर्ण समाजातून याचं उच्चाटन होणं तितकंसं सोपं नाही.
हम्म.
आणि त्यामुळेच आमचं आपल्या या माध्यमातून सर्वांना आवाहन आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या आमिषाला किंवा भीतीला बळी पडू नका. ए सी बी महाराष्ट्र अनेक योजना राबवत आहेत, त्यामध्ये आमची एक वेबसाईट आहे, वेबसाईटवरती आपण तक्रारी देऊ शकता. आमची एक टोल फ्री लाईन आहे, वन झिरो सिक्स फोर असा तो नंबर आहे, दहा चौसष्ट. आपण तो केव्हाही डायल करू शकता, आमच्याशी संपर्क साधू साधू शकता. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे जी कार्यालये आहेत ती संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत आणि कुठल्याही जिल्ह्यामध्ये कोणालाही कशाही प्रकारची तक्रार किंवा अडचण असेल तर आमच्या विभागामध्ये त्यांचं स्वागत आहे.
पण अनेकदा मला वाटतं लोकांची सुद्धा गल्लत होते, म्हणजे आपल्यावरती अन्याय होतोय त्याच्याविरुद्ध दाद मागायची आहे का आपल्याला भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या विरोधात नेमकी तक्रार करायची आहे हेही कधी नागरिकांना कळत नाही.
काय सर्वसाधारणपणे कायद्यामध्ये जे डेफिनेशन आहे किंवा जी व्याख्या आहे तर त्याच्यामध्ये कुठल्याही कामासाठी जर पैशाची किंवा इतर कुठल्याही प्रलोभनाची मागणी जर करण्यात आली तर तो भ्रष्टाचारात मोडतो. परंतु तुमचं म्हणणं बरोबर आहे, खूप लोकांचं काम होत नाही, वेळ खूप जातो, दिरंगाई होते आणि त्यामुळे ज्याला आपण परसेप्शन ऑफ करप्शन म्हणतो ते लोकांमध्ये खूप बळावतं. आणि हे पण महत्त्वाचं आहे की प्रत्येक विभागातल्या प्रत्येक माणसाने आपली जी जबाबदारी आहे ती नेटानं पार पाडली पाहिजे.
हम्म.
म्हणजे मुळातच त्यांना आपलं जे काम आहे ते केलं पाहिजे, लोकांना जे देय आहे, नागरिकाला जे देय आहे ते दिलं गेलं पाहिजे. आणि या दृष्टीनं आपण बघितलं की सरकारने नुकतंच पब्लिक सर्व्हिसेस ॲक्ट, म्हणजे ज्या काही सेवा शासनाचे विविध विभाग देतात ही त्यांची जबाबदारी आहे, नागरिकांचा हक्क आहे आणि तसा कायदा देखील मंजूर करण्यात आलेला आहे.
हम्म. खरं. आणि मला असं आता वाटतं की समाज माध्यमांचं जे महत्व आहे ते समाजामध्ये खरंच खूप वाढतंय. म्हणजे पूर्वी फक्त वर्तमानपत्र होती, आता प्रत्येक नागरिक हा एक सिटीजन रिपोर्टर आहे, म्हणजे तो सुद्धा एक पत्रकारासारखंच काम करतो, त्याच्याही हातात कॅमेरा असतो. त्याच्यामुळे एक एक थोडी मला वाटतं परिस्थितीत जरा बदल होईल का?
नाही, निश्चितच. काय आहे की जस जसं जसं तुम्ही समाज माध्यम म्हणजे ज्याला सोशल मीडिया आपण म्हणतो, मग ते ट्विटर असेल किंवा यूट्यूबसारखं माध्यम असेल, व्हॉट्सॲप असेल, अनेक सोशल मीडियाची माध्यमं आहेत.
आपणही मला वाटतं फेसबुकवरून आता तक्रारी स्वीकारता.
निश्चितच फेसबुकचं आमचं पेज आहे, आमचं ट्विटरचं हँडल आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करणं ही काळाची गरज आहे.
हम्म.
कारण नवीन पिढी जी आहे आणि तरुण म्हणजे जी तरुणाई आहे ती ह्याच्याकडे जास्त याचा वापर करते आणि त्यामुळे शासनाचे वेगवेगळे विभाग देखील याचा वापर करू लागले, त्यांनी करायला पाहिजे.
हम्म.
आणि यामागे उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं, जास्तीत जास्त लोक आमच्यापर्यंत पोचणं. आणि आपण बघतो की प्रत्येक मोबाईलमध्ये आता कॅमेरा आहे, त्यामुळे कुठलीही बेकायदेशीर गोष्ट होत असेल तुमच्यासमोर, गैरकायदेशीर घटना घडत असेल तरी तुम्ही ती टिपू शकता, ती आमच्याकडे तुम्ही पाठवू शकता.
हम्म.
आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक तक्रारीची आम्ही गंभीर दखल घेतो, शहानिशा करतो. मग आपण म्हणालात त्याप्रमाणे त्या विभागाचं जर काम नीट होत नसेल, प्रशासकीय व तांत्रिक बाब असेल, ज्याला म्हणतो की ग्रीव्हन्स असेल त्या माणसाचं, गाऱ्हाणं असेल, तर आम्ही त्या विभागांना सचेत करतो आणि त्या सगळ्या तक्रारी पाठवतो. भ्रष्टाचाराचा जर त्याच्यात काही संबंध असेल तर निश्चितपणे ए सी बी कारवाई करते.
हम्म. आपला जो विभाग आहे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आहे, त्याची कार्यक्षमता अधिक वाढावी म्हणून आपण भविष्यामध्ये काय योजना आखल्या?
आम्ही आमच्या म्हणजे ज्याला कपॅसिटी बिल्डिंग म्हणतो ते अनेक प्रोग्रॅम्स आमच्या विभागामध्ये चालू असतात आणि फार मोठ्या प्रमाणावर आम्ही प्रशिक्षण राबवतो.
हम्म.
आम्ही इंटरनल सर्व्हेलन्स देखील ठेवतो, म्हणजे आमच्याकडे जे अधिकारी आहेत, आमचे लोक आहेत, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं कामकाज, काम करण्याची पद्धत देखील व्यवस्थित आहे की नाही, कायदेशीर आहे की नाही, हे आम्ही बघत असतो.
हम्म.
आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं, लोकांच्या समस्या सोडवणं, लोकांच्या तक्रारींची दखल घेणं आणि कायद्याची जरब बसवणं ह्या दृष्टीनं आम्ही वाटचाल करत आहोत.
खरं आहे. कायद्याची जरब तर असायला हवीच, पण मला असं वाटतं की भ्रष्टाचार हा एक थोडा सामाजिक मुद्दा सुद्धा आहे. कायदा हेच त्याच्यावरचं उत्तर आहे आणि कायदा हेच त्याच्यावरचं अंतिम उत्तर आहे असं आपण म्हणू असं आपण म्हणू शकतो का?
निश्चितच नाही. किंबहुना भ्रष्टाचाराच्या विरुद्धची मोहीम ही जनतेची मोहीम व्हायला हवी. प्रत्येकानं याच्यामध्ये सहभागी व्हायला हवं. प्रत्येकाने जिथेही त्याला भ्रष्टता दिसेल तिथे त्याचा विरोध करायला हवा आणि सर्व शक्तीनिशी करायला हवा. त्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो, त्यासाठी आपल्याला थोडी लढाईची तयारी ठेवावी लागते. परंतु जोपर्यंत समाजातला प्रत्येक घटक ह्याच्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत त्या समाजाचं आणि पर्यायाने राज्याचं किंवा देशाचं देश विकसित झाला नाही तो आणि प्रगती झाली नाही. त्यामुळे आपण आता प्रगतीच्या पथावर आहोत, राहू आणि त्याकरता नागरिकांनी आमच्याशी आमच्याबरोबर सहभागी व्हावं आणि या लढाईमध्ये संपूर्ण योगदान द्यावं असं मी शासनाच्या वतीनं आणि आमच्या विभागाच्या वतीनं अत्यंत नम्र आवाहन करत आहे.
हम्म. मला वाटतं की एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आपण इथे आलात आणि आपली भूमिका अतिशय परखडपणे मांडलीत, याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.